नमस्कार, एका नवीन घटनेच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही एकोणतीस जुलैला समीरा फतिमा या नाग या महिलेला नागपूर पोलिसांनी अटक केली. बरं, तिने तिला अटक केल्यानंतर जे काही उघडकीस आलं होतं, म्हणजे तिने आत्ता विविध तिच्याच समाजातील विविध लोकांबरोबर आठ जणांबरोबर तिने लग्न केलं होतं आणि त्या आठ जणांची तिने फसवणूक केली होती आणि ती कशी सापडली आणि ती कशी फसवणूक करायची हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक आठ जणांची टोळी आणि ह्या महिलेने आठ जणांना फसवलं सुद्धा आहे. म्हणजे एक तिची एक गँग होती, त्या गँगमध्ये तिची आई, मामा, काका, आत्या आणि पोलीसही सहभागी होते आणि एक मौलवी पण त्याच्यात सहभागी होता. असं ह्या सगळ्यांच्या माध्यमातून तिने विविध लोकांना फसवलं होतं लग्न करून. आता ती कशी फसवायची तर पाहू चला. तिने तिच्या समाजातील म्हणजे मुस्लिम समाजातील श्रीमंत लोकांबरोबर ती ओळख करायची. त्या आता त्या लोकांना ती अगोदर सोशल मीडिया म्हणजे फेसबुक, व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम यांच्या माध्यमातून बोलायला भाग पाडायची, म्हणजे हाय हॅलोच्या माध्यमातून त्या लोकांबरोबर ती संपर्क करायची. आणि तिकडेही जर तिला कोणी नाही सापडला तर ज्या मॅट्रोमनी साईट असतात म्हणजे लग्न जमवणाऱ्या ज्या साईट असतात तिथे ती स्वतःचा प्रोफाईल तयार करून त्याच्या माध्यमातून ती त्या माणसांबरोबर संपर्क बनवायची आणि त्यांच्याबरोबर अगोदर ओळख ब करायची, मग थोडा वेळ त्यांच्याबरोबर बोलायची, चॅटिंग करायची आणि मग नंतर त्यांचं ओळखीचं रूपांतर प्रेमात झाल्यानंतर त्यांच्याबरोबर लग्न करायची. आता त्यांच्याबरोबर लग्न केल्यानंतर त्या नवऱ्या, जो तिचा नवरा असेल त्या नवऱ्याच्या विरुद्ध ती खोट्या केसेस टाकून त्याच्याकडून पैशाची मागणी करायची आणि त्याच्याकडून जे पैशाची मागणी पूर्ण नाही झाली तर त्याला तिचे म्हणजे अगोदर त्याचे शारीरिक संबंधांचे जे व्हिडिओ असतील ते व्हायरल करायची, म्हणजे प्रसार सोशल मीडियावर याच्यावर टाकायची, लोकांना दाखवायची, अशी धमकी देऊन त्यांच्याकडून पैशाची मागणी करायची. हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर तिचा हा व्यवसाय हा पंधरावा वर्षापासून आहे. पंधरा वर्षांमध्ये तिने आठ जणांना फसवलं होतं आणि ती उच्च शिक्षित आहे, म्हणजे ती स्वतःला शिक्षक आहे, एका उर्दू शाळेमध्ये ती शिक्षकाचं काम करते आणि ती कशी सापडली हे आपण बघू. दोन हजार चोवीसमध्ये नागपूरच्या गिट्टी खदान पोलीस स्टेशनमध्ये गुलाम पठाण नावाच्या व्यक्तीने तक्रार दाखल केली आणि त्याने समीरा बरोबर अगोदर त्याची समीराबरोबर अगोदर तोंड ओळख होती. समीराने त्याला गुलामला की आपण घटस्फोटित आहोत, आपल्याला एक मुलगा आहे आणि आपल्याला नवीन लग्न करायचे म्हणजे दुसरं लग्न करायचे असं त्या गुलामला सांगितलं.
आता ते त्या गुलामची तिची ओळख अशी सोशल मीडियाच्या माध्यमातून झाली होती, फेसबुकच्या माध्यमातून त्यांची ओळख झाली होती. आणि तिने अगोदर जे सांगितलं की माझा घटस्फोट झाला आहे, नंतर मग ती त्या गुलामबरोबरच, गुलाम जरा चांगल्या घरातला होता, श्रीमंत होता, त्याच्याबरोबर ओळख केली आणि मग त्याच्याबरोबर ती फोनवर चॅटिंगच्या माध्यमातून बोलायला लागली. आता बोलायला लागल्यानंतर त्यांच्या थोडं सुरुवातीला काही जास्त नाही पण एक महिन्यानंतर त्यांच्यात थोडे प्रेमसंबंध तयार झाले आणि त्यांच्यात तिथे शारीरिक संबंध तयार झाले. आता त्या मुलीने म्हणजे समीराने त्यांच्या जो पहिल्यांदा शारीरिक संबंधाचा जो व्हिडिओ होता तो रेकॉर्डिंग केला होता. म्हणजे हे सगळं तिने ठरवून केलं होतं की कुठे शारीरिक संबंध प्रस्थापित करायचे, कोणत्या हॉटेलवर जायचे, कुठं घरी करायचे का बाहेर करायचे, आणि करताना शक्यतो दिवसा जायचं, म्हणजे दिवसा जरा व्हिडिओची क्लॅरिटी वगैरे चांगली येते. सो रात्रीचं कसं कॅमेरा लाईट बंद केल्यानंतर शक्यतो कॅमेऱ्यामध्ये जास्त क्लिअर दिसत नाहीत, मग तिच्यासाठी ते हे करायचं. नंतर ते एडिट करून तिचा चेहरा बदलून ती ते सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल करायची धमकी द्यायची त्याला. आता त्याच्याबरोबर त्या गुलामबरोबर तिने अगोदर फोनवर बोललं, नंतर त्यांच्यात शारीरिक संबंध प्रस्थापित झाले. आता त्यांच्यात जो पहिल्यांदा शारीरिक संबंध प्रस्थापित झाले तिचा त्याने व्हिडिओ तिने रेकॉर्ड व्हिडिओ रेकॉर्डिंग केला होता आणि त्याच्याबरोबर थोडे अश्लील फोटो पण काढले होते त्यावेळी. आता कसं शेवटी ह्या गुलामच्या अगोदर मनात नव्हतं की तिच्याबरोबर लग्न करायचं म्हणून. मग आता शारीरिक संबंध प्रस्थापित केल्यानंतर ह्या समीराने त्याच्याबरोबर लग्नासाठी दबाव आणला त्याच्यावर, पण गुलामला काय तिच्याबरोबर लग्न करायचं नव्हतं. मग हिने खोटी तक्रार दाखल करू शकते आणि तुझे जे व्हिडिओ आहेत, फोटो आहेत ते मी व्हायरल करू शकते असं त्याला दाखवून त्याच्याबरोबर लग्न केलं. आता तिने आता लग्न करायचं म्हणलं अगोदरच्या नवऱ्याबरोबरचा तलाकनामासुद्धा दाखवावा लागतो त्यांच्या समाजामध्ये. मग तिने एक खोटा तलाकनामा तयार करून घेतला होता, तो त्याने तिने त्याला दाखवला गुलामला. आणि आता तो गुलाम तलाकनामा पाहिल्यानंतर गुलामनेही तिच्याशी बरोबर लग्न करायला तयार झाला. आता तलाकनामा दाखवला आणि लग्न झालं तेव्हा त्यांच्यात आता एक महिन्यानंतर तिचा जो प्लॅनिंग असतो की एक काही ना काही कारणावरून नवऱ्याबरोबर भांडण करायचं आणि त्याच्याकडून पैशाची मागणी करायची. आता लग्न झालं तरी ती त्याला तिच्या नवऱ्याला एक व्हिडिओ व्हायरल म्हणजे अगोदरचे जे फोटो व्हिडिओ होते त्यांचे काढलेले ते फोटो व्हिडिओ व्हायरल करायची धमकी देत होती आणि प सतत पैशाची मागणी करत होती. आता तरी तिच्या नवऱ्याने त्याला तिला दहा लाखाचा चेक दिला होता. त्याच्यानंतर तीन आणि मग त्याला जेव्हा ते समजलं की तिने जो खोटा तलाकनामा दिला आहे तो खोटा आहे म्हणून त्याने पोलिसात तक्रार दाखल केली त्या महिलेविरुद्ध. तर पोलिसांनी अगोदर तिचं जे हे केलं चेक म्हणजे तिला अटक करायला गेली तेव्हा तिने तिची अटक टाळण्यासाठी तिथल्याच मोमीनपुरामधील एका मदरशामध्ये आश्रय घेतला. आता त्या आद शक्यतो मो मदरशामध्ये आश्रय असेल तर अटक करता येत नाही.
तर ती जेव्हा तिला अटक करायची होती तेव्हा ती सात महिन्यांची गरोदर होती. म्हणजे तिचा अगोदरच पहिल्या नवऱ्यापासून किंवा ह्याच नवऱ्यापासून ती गरोदर होती. मग ते आता एखाद्या महिलेला गरोदर असेल तर अटक करता येत नाही, म्हणून तिला तिथल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आलं. या अगोदरसुद्धा ती तिथूनच पसार झाली होती, त्याच्यामुळे पोलीस तिच्या मागावर होते. आता तिने जेव्हा त्या गुलामने तिच्याविरुद्ध पोलिसात तक्रार दाखल केली म्हणून तिने गुलामबरोबर संपर्क साधून ती तक्रार मागे घेण्यासाठी त्याला नागपूरमधील हायकोर्ट परिसरात भेटण्यासाठी बोलवलं. आता तिथं बोलवल्यानंतर पोलिसांना अगोदरच तिचे ख मागावर होते आणि तो पण तिला पोलिसांच्या स्वाधीन करणार होता. म्हणून एकोणतीस जुलैला दोन वाजता पोलिसांनी तिला तिथं अटक केली चहा पिताना. आता चौकशी तिच्या अनेक धक्कादायक खुलासे आले. पोलिसांना अगोदर फक्त ही एक एकाच पुरुषाबरोबर झालेली फसवणूक वाटत होती, पण पुढे नंतर अचानक भरपूर त्याच्यामध्ये धक्कादायक खुलासे उघडकीस आले. तर त्या महिलेचं शिक्षण झालं होतं M A English B Ed, म्हणजे ती शिकवायला नागपूरमधील मोमीनपुरा येथील उर्दू शाळेत ती शिक्षिकेचं काम करायची. आता तिला अगोदरच्या नवऱ्यापासून एक आठ वर्षाचा मुलगा पण होता आणि एक तीन वर्षापूर्वीसुद्धा तिने एका मुलाला जन्म दिला होता. आता तिने आठ जणांना लाखोचा गंडा घाता घातल्याचे तिने पोलिसांना सांगितले. आता ती सांगायची की श्रीमंत लोकांना ती अगोदर संपर्क करायची, त्यांच्याशी लहान आणि सांगायची की मी अगोदर घटस्फोटित आहे, मला एक लहान मुलगा आहे, आणि थोडं इमोशनल म्हणजे भावनिक त्यांच्याबरोबर बोलायची आणि त्या समोरच्या माणसाला आपल्या जाळ्यात ओढायची. आता त्याच्याबरोबर ती लग्नाची बोलणी करायची आणि रजिस्टर पद्धतीने लग्न करायचे. आता लग्न केल्यानंतर त्याच्याबरोबर ती शारीरिक संबंध किंवा त्यांचे जे अश्लील फोटो आहेत ते फोटो रेकॉर्डिंग करायचे आणि ते व्हायरल करायचे, त्याच्याबरोबर धमकी द्यायची. आता त्या पुरुष पोलिसात कंप्लेंट करायची असेल किंवा काही कारण त्याच्याबरोबर तलाक घ्यायचा असेल तर ती कारण विवाह त्या माझ्या नवऱ्याचे विवाहबाह्य संबंध आहेत आणि तो माझे कौटुंबिक छळ करतोय, म्हणजे तू जर मला पैसे नाही दिले तर तुझे विवाहबाह्य संबंध आहेत आणि तू माझा कौटुंबिक छळ करतोय, असे मी पोलिसात तक्रार देईन आणि तू मला पैसे दे, असं ती तिला सांगायची. बरं, ह्या याच्यामध्ये काय ती एकटी नव्हती, तिच्यामध्ये तिचा आई, काका, मामा, एक मौलवी आणि काही पोलीसही सहभागी होते. अशी त्यांची एक गँगच होती. एका नवऱ्याकडून तर तिने पन्नास लाख रुपये उकळले होते आणि त्यातील दुसऱ्या एका नवऱ्याकडून तिने पंधरा लाख रुपये घेतले होते. आता ही घेतलेली पैसे ती कॅशच्या माध्यमातून किंवा फ्लॅट किंवा अशी जंगम जी संपत्ती असेल यांच्या माध्यमातून ती त्या माणसांकडून घ्यायची. एका एक याच्यात तर तिने आर बी आय बँकमधील एका क्लार्कलासुद्धा फसवलं होतं. आता या फसवणाऱ्यात कोण कोण होतं तर भिवंडी येथील हँडलूम व्यावसायिक, त्यानंतर मोमीनपुरा येथील एक शिक्षक, त्यानंतर परभणी शिक्षण संस्थेतील एक कर्मचारी, त्यानंतर एक बँक मॅनेजर, त्यानंतर एक कंपनी मॅनेजर, त्यानंतर एक ट्रान्सपोर्ट व्यावसायिक, त्यानंतर एक रिअल इस्टेटचा व्यावसायिक, अशा आठ लोकांना तिने फसवलं होतं. आता तिच्या माहितीत अजूनही काय काय उघडकीस येतील अजून तिने तरी तिची चौकशी केल्यानंतर तिला अटक केल्यानंतर पोलिसांनी तिला तीन दिवसाची पोलीस रिमांड दिली. आता पोलीस तिच्या आठ जणांसोबतच कोणासोबत ती कोणासोबतही तिने घटस्फोटाची प्रक्रिया पार पाडली नव्हती. म्हणजे जे दुसरं मु मुस्लिम महिलांमध्ये किंवा आपल्यामध्ये सुद्धा जर तुम्हाला दुसरं लग्न करायचं असेल तर पहिल्या नवऱ्याबरोबरची घटस्फोटाची प्रक्रिया पार पाडावी लागते. तसं तिने कोणाबरोबरही केलं नव्हतं आणि त्या म्हणजे ते आठ जणांबरोबर ते सध्या विवाहित आहे. अशी ही समीरा फतिमा हिचा हा कारनामा उघडकीस आलेला आहे. तरी ह्या व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून अशा समाजामध्ये घडलेल्या वास्तविक घटना ह्या तुमच्यासमोर नेहमीच घेऊन येत असतो. धन्यवाद.